ग्लीव सागर नावाचं ठिकाण आहे, तिथे सम्राट अशोकाने कोणागमन किंवा त्याला कनक मुनी पण म्हणतात, त्यांच्या विहाराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि त्यांनी तिथे एक स्तंभ काढून ठेवलेला आहे आणि तिथे लिहून ठेवलं आहे की बा, आणि तिथे स्वतः अशोकाने भेट दिलेली आहे.
हं. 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 हं, हं, हं. हं. अच्छा.
ते कोणागमन हे जे इथे आहे ना कोणागमन ते.
हां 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 हां.
आणि बाकी
अच्छा, ते चोवीसावे की अठ्ठावीसावे काय म्हटलं?
नाही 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 आता त्यांचा नंबर हां तर ते आहेत.
हा बरं, जे काही असते हां ते त्यामध्ये आहेत.
आता ते ते हां आता तुम्हाला सांगतो बघा, सात मानुषी बुद्धाचा उल्लेख भरूचच्या स्तूपावर पण आहे.
अठ्ठावीसमध्ये जे आहेत ते. हं. हो.
सात मानुषी बुद्ध म्हणतो आपण, तर ते जे वेदिका त्याच्यावर त्यांचं नावं लिहिलेली आहे.
हं, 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 हं. हं, हं.
नंतर आपल्याकडे एलोरा जो आहे त्या एलोरामध्ये पण सात मानुषी बुद्धाचे चित्र कोरलेले आहे.
हं. हं, हं, हं.
एवढा ऐतिहासिक पुरावा आहे, असं आहे.
हं, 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 हं.
पण आता कसं आहे, बाकीचे हे जे आहेत
हं.
आता
हे होते जे माहिती देणारे भिक्खू महेंद्र कौसल, भीम कौसल. हे इथे बौद्ध प्रशिक्षण केंद्र बुद्धभूमी खैरी येथे आज महास्थवीर सत्यशील यांचं निधन झालं, त्यानिमित्ताने इथं आले आणि त्यांची भेट झाली. हे भीम कौसल यांनी हे चोवीस की अठ्ठावीस म्हटलं, हे अठ्ठावीस बुद्ध आहेत याविषयी माहिती दिली. हे विविध त्यांची नावं या व्हिडिओत आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद. तन्नन करो महावीरो, मेधन करो महावीरो, शरणन करो.
मेधं करो शरणं करो, हा दीपक हा दीपं करो,
हा तुम्ही म्हणत चला, चला पुढे. हा
कोंडयो कोंडयो मंगलो, हा सुमनो रेवतो शोभितो अनोमदस्सी पदुमो लोकपज्जोतो नारदो पदुमुत्तरो संतसारो सुमेधो सुमेधो सुजातो पियदस्सी अत्थदस्सी धम्मदस्सी सिद्धत्थो तिस्सो वरद संवरो म्हणजे तिस्स पुस्सो वरद सुमद्धो विपस्सी शिखी.
वेसभू, कुकुसंदो, कोनागमनो, कोनागमनो आणि कस्सपो.
हे किती आहेत?
हे अठ्ठावीस झाले ना?
हा, हे अठ्ठावीस या समोर आहे.
हा हा आता हा हा
हे म्हणजे चला चला, हे अठ्ठावीस बुद्ध ज्याला म्हटलं जाते, तर हे हे अठ्ठावीस बुद्ध.
अठ्ठावीस हा ही श्रीलंकन परंपरा आहे.
हा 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 बोला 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 बोला.
आणि आपला बुद्धवंश नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये चोवीस बुद्ध आहेत इथे आपले.
हा हो हो हम्म हम्म हम्म
आता हे जे कोनागमनो आहे यांचं ऐतिहासिक महत्व आहे.
हा हा अच्छा, हा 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 आणि हे गौतम का?
कोनागमनो म्हणजे कोनागमन किंवा कनकमुनी,
अच्छा, म्हणजे हे, अच्छा, हे गौतम बुद्ध.
हे गौतम बुद्ध म्हणजे आपले हिस्टॉरिकल बुद्ध जे आपण ज्यांचं
हा हा अच्छा, हे अठ्ठावीस मध्ये हे नाही का?
आहेत ना अठ्ठावीस बुद्धांमध्ये ते पण
अठ्ठावीसावे आहेत ना.
अच्छा, हे अठ्ठावीसवे आहेत ना?
पहिले आहेत ते गौतम शाक्य बुद्ध.
आता कोनागमनाचं तुम्हाला हिस्ट्री सांगतो.
अच्छा अच्छा, हा हा
कोनागमनाचं ऐतिहासिक म्हणजे पुरावा असा आहे की त्यांचं एक विहार आजच्या नेपाळमध्ये जे त्या गावाचं नाव बघा असायला.
हा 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 हा.